नमस्कार, मी तानाजी गिळगुंडे. तर आता सध्या आपण आहोत सूर्यफुलाच्या बागेमध्ये. ही जी महाग दिसती ही सूर्यफुलाची बाग आहे. आता ही सूर्यफूल बऱ्यापैकी पकलंय. आता ह्याची फुलं बिलं गळून गेले ती आणि असं आत बी तयार झालेलं आहे. आता हे फुलाच्या वरच्या जी बियाच्या वरच्या जी पाकळ्या आहेत फुलाच्या, ते आता हे काढून टाकू. तर हे असं सूर्यफूल असं आता हे काळं बी झालेलं आहे, चांगलं ही पकलंय. ह्याला एक अजून 8-15 दिवस लागतील. 8-15 दिवसात चांगलं ही वाळायला सुरुवात होईल. तर सूर्यफुलाबद्दल, सूर्यफुलाचा कालावधी असतो 3 महिन्याचा. 3 महिन्याचं ही पीक आहे. लावल्यापासून 3 महिन्यात ही निघतं आणि लावल्यानंतर साधारणतः एक 1.5 महिन्याच्या आसपास ही खूप चांगलं फुलतं. आणि ज्या काळात ही सूर्यफूल फुलतं तर ती खूप मोहक वाटतं आणि बरीच माणसं बिनसंसुद्धा बघायला सूर्यफुलाला थांबतात. सूर्यफुलात जाऊन फोटो काढणं असेल किंवा ती खूपच मोहक वाटतं. सूर्यफुलाची बाग बघणं म्हणजे सुद्धा त्या काळातली ती लय भारी गोष्ट असते आणि डोळ्याचं पारणं फेडणारा आपण नजारा म्हणू शकतो. तर अशी ही सूर्यफुलाची बाग. आणि सूर्यफूल ज्या काळात फुलतं त्या काळात सूर्यफुलावर वेगवेगळ्या माशा येऊन बसतात. मधमाशाला त्या काळात खूप मध मिळतो. सूर्यफुलावर भरपूर प्रमाणात मधमाशा गोळा होत्या, त्या वेगवेगळे कीटक कृमी येतात, त्या काळात त्यांना खूप मध मिळतो. आणि ही सूर्यफूल साधारणतः एक 15 दिवसच फुललेलं असतं. 15 दिवसानंतर मग परत हळूहळू त्याच्या पाकळ्या गळून पडतात किंवा पाकळ्या कोमेजून जातात. आणि कोमेजून झाला की मग पुढची स्टेज तिची सुरू होती की बी तयार व्हायला, आतनं बी निबार व्हायला. तर मुळात सूर्यफुलाचा जास्त वापर केला जातो तेलासाठी. तर ह्या सूर्यफुलाच्या बिया काढल्या जातात आणि बिया काढून तेल घाण्यावर तेल काढू शकतो आपण. जास्तीत जास्त सूर्यफुलाचा तेल म्हणून तेल घाण्यावर तेल काढण्यासाठी वापर केला जातो आणि सगळ्यात जास्त त्याचं तेल निघतं सूर्यफुलाचं. त्याचबरोबर ही पक्ष्यांना पण खूप आवडतं, पोपटांना किंवा असे जे काही रानटी पक्षी आहेत तर त्या पक्ष्यांनासुद्धा ही सूर्यफुलाच्या बिया खूप आवडतात. आता मी पोपटांना, जी काही पाळीव पोपट असतात त्यांना सूर्यफुलाच्या बिया लोक नेऊन टाकतात, ती बघितलं आहे मी की त्यांना ती सूर्यफुलाच्या बिया खूप आवडतात आणि ती पोपटं त्यांच्या चोचीनं फोडून त्या आतला आतला बी काढून असा खाते ती. तर सूर्यफुलाच्या बिया मॉलमध्ये असेल किंवा दुकानात असेल तर त्या सूर्यफुलाच्या बिया मिळायला सुरुवात झाली. मग ती अशा अशा छोट्या छोट्या पुड्या मिळतात. मग ती रुपयाला, 2 रुपयाला, 4 रुपयाला, 5 रुपयाला अशा त्या पुड्या मिळतात. आणि ते त्यातलं जे सूर्यफूल असतं ते बहुतेक शिजवून मीठ लावून ठेवलेलं असतं, तर ती खायला खूप भारी लागतं. तर आपण ते असं सूर्यफुलाच्या बिया आणून ती खाऊ शकतो. आणि खरं तर ते खायला खूप किचकट, कारण सहजासहजी ती निघत नाही किंवा त्यात खाण्याजोगा जो दाणा असतो तर ती आतला जो दाणा असतो तो खूप छोटा असतो आणि ते आपदावं लागतं त्याला, पण ते चवीला भारी लागतं. आणि तेवढंच एक विरंगुळा टाइमपास म्हणून आपण सूर्यफुलाकडं वळू शकतो किंवा सूर्यफूल खाऊ शकतो. आणि चकण्याला पण काय काय लोकं खातात, त्यांना तोंडाला चव यायसाठी, दाताला काम आणि तोंडाला चव, असे हे सूर्यफुलाच्या बिया. तर असे सूर्यफुलाचे वेगवेगळे फायदे असतात. सगळ्यात जास्त फायदा माणसांना, मधमाशांना आणि पक्ष्यांना. तर असं हे सूर्यफूल. तर मला कमेंट करून सांगा, असं हे सूर्यफूल तुम्ही सूर्यफुलाच्या शेतात जाऊन कधी बघितलं आहे का फुललेलं सूर्यफूल, किंवा अशा बिया तुम्ही सूर्यफुलाच्या खाल्लेल्या आहेत का शेतात जाऊन? तर आशा करतो की माझा असा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल आणि जर आवडत असेल तर माझ्या भटकताना यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता. आणि भेटूया नंतर अशाच व्हिडिओमध्ये नंतर लवकरच. तोपर्यंत धन्यवाद, टाटा, बाय बाय.